दरवर्षी रिलायन्स फाउंडेशन पदवी पूर्व आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना एक शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप दिली जाते. यासाठी तुमच्या घरामध्ये किंवा शेजारी 12वी पास असेल किंवा आपल्या आवडीनुसार कोणत्याही पदवीच्या पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी ही स्कॉलरशिप 2 लाखांपर्यंत मिळणार असून यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, पात्रता निकष काय, त्याचबरोबर शिष्यवृत्तीची वैशिष्ट्ये, त्याचबरोबर अपात्र कोण, अर्ज प्रक्रिया आणि निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओमधील माहिती समजल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा व असेच नवनवीन विषयावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तसेच सर्वांच्या अगोदर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. ही वेबसाईटवर लिंक वर क्लिक करून तुम्ही अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर मित्रांनो, इथं पदवी पूर्व, पदव्युत्तर शिष्यवृत्ती आणि अंडर ग्रॅज्युएट Application पोर्टल. आता तुम्हाला तुमची कोणती पदवी आहे, पदवी पूर्व म्हणजे 12वीच्या अगोदरची, पदव्युत्तर म्हणजे ग्रॅज्युएशन आणि ग्रॅज्युएशन नंतरचा म्हणजे अंडर Application पोर्टल, तुम्हाला या ठिकाणी असे तीन ऑप्शन तुम्हाला इथं दिले आहे. तर पदवी पूर्व शिष्यवृत्ती आपण अर्ज कसा करायचा या स्कॉलरशिपचे. आता हे रिलायन्स फाउंडेशन स्कॉलरशिप आहे, या वर्षीच आहे 2024-25. हे नितांत सर्व गरजू जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप भेटते आणि ही स्कॉलरशिप भेटल्यामुळं त्यांचं जे काही शिक्षण आहे ते शिक्षण अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना मिळू शकतं. मग ही जी काही शिष्यवृत्ती आहे काय नेमकी, तर भारतातील निम्म लोकसंख्या 600 दशलक्षपेक्षा जास्त भारतीय 25 वर्षापेक्षा कमी वयाचे रिलायन्स फाउंडेशन भारतातील तरुण लोकांच्या उच्च शिक्षणासाठी प्रवेश मजबूत करण्यासाठी वचनबद्ध आहे. दरवर्षी Reliance Foundation under graduate scholarship 5000 गुणवंत विद्यार्थ्यांच्या आणि पदवीपूर्व महाविद्यालयीन शिक्षणासाठी गुणवत्तेसह निकषावर आधारित मदत करते. बघा, म्हणजे अशा जे काही विद्यार्थी आहेत गुणवंत 5000, त्यांना ही रिलायन्स फाउंडेशन अंडर ग्रॅज्युएट शिष्यवृत्ती मिळते. त्याचबरोबर सर्व प्रवाहांसाठी म्हणजे अंडर ग्रॅज्युएट पण आहे आणि पदवी पूर्व शिष्यवृत्ती देखील आहे. मग त्यासाठी नेमकी पात्रता काय आणि याचबरोबर शिष्यवृत्तीचे वैशिष्ट्य काय, तर पदवीपूर्व महाविद्यालयीन शिक्षणासह देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये गुणवंत विद्यार्थी घडावेत. त्याचबरोबर आवडीच्या कोणत्याही प्रवाहाचा अभ्यास करणाऱ्या पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती असून गुणवंत विद्यार्थ्यांना मेरिट कम मीन्स आधारावर पुरस्कृत केले जाते. त्याचबरोबर 5000 पर्यंत पदवीधर विद्वान निवडले जातात. पदवी कार्यक्रमाच्या कालावधीत उपलब्ध शिष्यवृत्तीची एकूण रक्कम INR 2 लाखांपर्यंत असते. म्हणजे अशा पद्धतीची ही शिष्यवृत्ती दिली जाते. या शिष्यवृत्तीमुळं रिलायन्स फाउंडेशनला काय करायचं आहे की एक उत्कृष्ट किंवा नेतृत्व क्षमता, सचोटी, सामुदायिक बांधिलकी आणि वाढीची मानसिकता आणि धाडस अशा पद्धतीचे जी काही विद्यार्थ्यांच्या मध्ये भावना आहेत, ही भावना आणि आव्हानं संधी मिळावी अशा साठी ही रिलायन्स फाउंडेशन या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देण्याचं काम करते. मग ही शिष्यवृत्तीची अर्ज आणि निवड प्रक्रिया कशी असणार आहे, तर प्रथम तुम्हाला अर्जाचा नमुना म्हणजे जो काही ऑनलाईन अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरावा लागेल. त्यासाठी एक चाचणी होईल, ती 60 मिनिटाची असणार आहे, 60 प्रश्न असणार आहेत आणि मग ती तुम्हाला चाचणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये तुमची जर निवड झाली किंवा चाचणीला तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क मिळाले की त्यातून तुमची निवड होईल आणि निवड झाल्यानंतर मग या 5000 विद्वानांना स्कॉलरशिप मिळू शकते. अशा पद्धतीची ही निवड प्रक्रिया असणार आहे. तर मग यासाठी पात्रता नेमकं काय, तर अर्ज करण्यासाठी तुम्ही खालील पात्रता निकष पूर्ण केले पाहिजेत. एक, भारतीय नागरिक असला पाहिजे. 2, इयत्ता 12वी किमान 60% गुणांसह उत्तीर्ण असला पाहिजे. सध्या कोणत्याही प्रवाहातील नियमित पूर्ण वेळ पदवी अभ्यासक्रमात पहिल्या वर्षाला त्यानं प्रवेश मिळवलेला पाहिजे. हाऊस होल्ड उत्पन्न असलेले विद्यार्थी रुपये 15 लाख ते 2.5 लाखांना प्राधान्य आहे. अभियोग्यता चाचणी ही अनिवार्य आहे, म्हणजे आवश्यकच आहे. आता ही सर्व माहिती. आता पात्र कोण नाहीत, तर जे विद्यार्थी दुसऱ्या वर्षाला ऍडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थी या योजनेसाठी पात्र नाहीत. त्यानंतर ऑनलाईन, हायब्रिड, रिमोट, डिस्टन्स किंवा इतर कोणत्या नॉन रेग्युलर पद्धतीद्वारे पदवी मिळवणारे विद्यार्थी देखील या शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. म्हणजे आपण म्हणतो की बाहेरनं बसणारे जे विद्यार्थी आहेत किंवा ऑनलाईन कोण कोर्स करत असेल किंवा पदवी करत असेल तर त्यांच्यासाठी, म्हणजे थोडक्यात यशवंतराव मुक्त विद्यापीठ सारखे ज्या काही युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही ऍडमिशन घेतलं असेल तर तुम्हाला या जी काही शिष्यवृत्ती ती शिष्यवृत्तीचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. इयत्ता 10वी नंतर डिप्लोमा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी देखील अपात्र आहे. 2 वर्षाचा पदवीपूर्व पदवी अभ्यासक्रम करत असलेले विद्यार्थी देखील या गोष्टीसाठी अपात्र आहे. जे विद्यार्थी अनिवार्य अभियोग्यता चाचणीला उत्तर देत नाहीत किंवा परीक्षेदरम्यान फसवणूक करताना आढळतात असे विद्यार्थी देखील अपात्र आहेत. अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रथम शिष्यवृत्तीसाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. मग ही नोंदणी कुठं करायचं आहे तर इथं अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला हा Form ओपन झालेला दिसेल. आता इथं हा जो काही बॉक्स दिसतो या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं 12वीला तुम्हाला जी काही टक्केवारी पडली होती ती टक्केवारी तुम्हाला इथं लिहायची आहे. त्याच्यानंतर इथून तुमची जी काही पदवी असेल, आर्ट, कॉमर्स, जी काही सायन्स असेल किंवा जी काही तुमची पदवी असेल ती पदवी तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्यानंतर इथं पदवीचा प्रकार तुम्ही BA, bachelor of एकात्मिक, BM जे काय असेल ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर पदवीचा कालावधी 2, 3, 4, 5 वर्ष जो काही असेल तुमचा तो निवडायचा आहे. इथं तुमचं पहिलं नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं आडनाव तुम्हाला टाकायचं आहे, इथं तुमचा मेल आयडी तुम्हाला टाकायचा आहे, त्याच्यानंतर इथून तुमचा मोबाईल नंबर. त्यानंतर ही जी माहिती आहे रिलायन्स फाउंडेशनची ती तुम्हाला कशा प्रकारे मिळाली आणि कुठून मिळाली ही सर्व याच्यातला कोणताही एक पर्याय तुम्ही निवडू शकता. आता मला युट्यूबद्वारे मिळाली म्हणून मी इथं युट्यूब ऑप्शन निवडत आहे. इथून तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर इथं तुमचं समोर तुमचं घरगुती उत्पन्न तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमचा जो काही पर्याय योग्य वाटतो तो पर्याय तुम्ही इथून निवडायचा आहे. हा पर्याय निवडून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं उत्पन्नाचा प्रकार निवडून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं टिक मार्क करायचे आहेत, म्हणजे जे काही टर्म्स आणि कंडिशन आहेत ते तुम्हाला टिक मार्क करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर इथं जो काही कॅप्चा जसा दिसतो तसं तुम्हाला इथं कॅप्चा तुम्हाला टाकायचा आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक अशा पद्धतीनं एक मेसेज येईल की तुम्ही शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्यास पात्र आहात आणि आता तुम्ही अर्ज सुरू करण्यासाठी पुढे जाऊ शकता. लॉग इन सूचनासाठी कृपया तुमच्या मेल तपासा. आता अशा पद्धतीने मेल आल्यानंतर इथं झाले या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. आता मगाशी तुम्ही जो मेल आयडी टाकला होता Form भरताना त्या मेल आयडी वर तुम्हाला युजर आयडी पासवर्ड आला असेल, तो पासवर्ड तुम्हाला कुठेतरी जतन करून ठेवायचा आहे, लिहून ठेवायचा आहे. इथं तुमचा जो युजर आयडी नेम टाकायचा आहे, त्याच्यानंतर पासवर्ड तुम्हाला जो मिळालेला मेल आयडी तो तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे.
आता तुमच्या मोबाईलवर एक जो काही युजर ID password आला होता तो युजर ID password करून तुम्ही लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला OTP send your mobile number email असं तुम्हाला ओके होईल. आता तुमच्या मेल ID वर आणि तुमच्या मोबाईलवर जो काही OTP आला आहे तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. इंटर OTP असं म्हटलेलं आहे. जो काही OTP असेल तो OTP तुम्हाला या ठिकाणी जसा आहे तसा न चुकता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर इथं करंट पासवर्ड, आता करंट पासवर्ड म्हणजे मगाशी तुमच्या मेल ID ला जसा पासवर्ड होता तोच पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड आणि मग अशा पद्धतीनं चेंज पासवर्ड तुमचं होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला हवा असलेला पासवर्ड तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर लॉग इन पेज तुमच्यासमोर ओपन होईल आणि तिथं तुम्हाला Form भरायचा आहे. मित्रांनो, YouTube पॉलिसीच्या विरुद्ध असल्यामुळे तुम्हाला खाजगीरित्या कुणाचीही माहिती मी शेअर करू शकत नाही, त्यामुळे पुढे Form कसा भरायचा हे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. त्यामुळे Form भरताना जर समजा कुठली काही अडचण असेल तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. हा पासवर्ड तुम्ही व्यवस्थित Create करायचा आहे. आता ही सर्व माहिती भरायची आहे. भरून झाल्यानंतर हा Form तुमचा सबमिट होईल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मेल ID वर या अर्ज प्रक्रियेसाठीची एक चाचणी घेण्यासाठीची तुम्हाला एक मेल येईल आणि त्या मेलवर तुमचं रिसीट देखील असू शकतं. या ठिकाणी लॉग इन करून तुम्ही रिसीट काढू शकता याच जी काही वेबसाईट दिली आहे त्या वेबसाईटवर. आणि मग या परीक्षेला जाऊन तुम्ही काय करायचं आहे, परीक्षा द्यायची आणि त्या निकालानंतर तुमचं त्या निकालामध्ये जर नाव आलं असेल तर तुम्हाला एक तुमची निवड करण्यात येईल आणि निवड केल्यानंतर तुम्हाला या रिलायन्स फाउंडेशन अंडर ग्रॅज्युएट स्कॉलरशिपची तुम्हाला शिष्यवृत्ती मिळून जाईल. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा. तसेच या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला समजली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचं काम करा, जेणेकरून आपल्या भावी पिढीला या योजनेचा लाभ होईल आणि त्यांचं शिक्षण पूर्ण होईल. निश्चितच मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन विषयाला नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी काय म्हणण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.